नमस्कार. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये आपल्याला एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये एकूण 1244 मतदान केंद्रांचे लोकेशन्स आहेत. यासाठी एकूण 2140 पोलीस अंमलदार आणि एकूण 1500 होमगार्डचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. मागच्या 15 ऑक्टोबरपासून आचारसंहिता लागल्यापासून दिवसापासून जिल्हाभरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सर आणि माननीय कलेक्टर सर यांच्या सूचनांप्रमाणे विविध प्रकारची कारवाई करण्यात आलेली होती, ज्यामध्ये एकूण आपलं जे जिल्ह्यातलं कॅश सीझर आहे ते सर्वसाधारणपणे 11,25,11,900 रुपये इतकं झालेलं आहे.
छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयामध्ये जवळपास 5 विधानसभा मतदारसंघाचे जवळपास 405 इमारती येतात. त्याच्यामध्ये जवळपास 1261 मतदान केंद्र आहेत आणि या सर्व मतदान केंद्रावरती पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर आमचे होमगार्ड्स याचा बंदोबस्त पुरेसा नियोजन झालेलं आहे.
कुठला मुद्दा राहिला?
उद्या रेव्हेन्यू ऑफिशियल्स बरोबरती आणि मतदान केंद्राच्या ज्या कर्मचाऱ्यांबरोबर पोलीस अधिकारी आणि होमगार्डचे वाटप हे त्या त्या विधानसभा मतदारसंघांनी आहे.
सांगा. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या प्रक्रियेतील आज एक दुसरा महत्त्वाचा टप्पा आज समाप्त होतो आहे. आज सायंकाळी 6 वाजता निवडणूक प्रचार बंद होतो आहे. उद्या सकाळी सर्व मतदान केंद्रावर पोलिंग पार्टी रवाना होणार आहेत आणि परवा आपल्याकडे मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आपल्या जिल्हाभरामध्ये एकूण 3273 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. यामध्ये शहरी भागामध्ये 1290 मतदान केंद्र आहेत आणि ग्रामीण भागामध्ये 1983 असे एकूण 3273 मतदान केंद्र आहेत. आणि ह्या मतदान केंद्राचे लोकेशन जे आहे ते एकूण 1652 लोकेशन आहेत. म्हणजे काही ठिकाणी 2 मतदान केंद्र आहेत, काही ठिकाणी 3 मतदान केंद्र आहेत. अशा पद्धतीनं लोकेशन 1652 आहेत. आपल्याला काला पुन्हा तरी आपल्याला भोगावं लागतात. जसं जसं कालावधी निघून जातो तसं तसं मग त्याचे विपरीत परिणाम समोर यायला लागतात. हा प्रजासत्ताक देश झाल्यानंतर जेव्हा देशामध्ये निवडणुका झाल्या त्यावेळेस मतदानाची टक्केवारी 90 ते 95% होती. आज ती टक्केवारी 45 ते 55% आली. आणि म्हणून त्या त्या वेळेस त्या त्या गोष्टीचं जर महत्व आपल्याला लक्षात आलं तर आता आपल्या लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीकडे लक्ष देताना आपण आपलं जीवन, आपलं प्रोफेशन, आपल्या सोशल ऍक्टिव्हिटी, ज्या देशाने आपल्याला दिले त्या देशासाठी आपण काय करतो, ज्या समाजाने आपल्याला हे सगळं दिले त्या समाजासाठी आपण काय करतो, ज्या पर्यावरणानं आपल्याला एवढं जगणं दिले, पर्यावरण आणि लोकशाही या दोन गोष्टीसाठी प्रत्येकाने काहीतरी योगदान दिलं पाहिजे.